या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर भुरभुरत्या पावसात आणि पीटीएमचे ओळख असलेला निळ्या पिवळ्या रंगाचे ध्वज फडकवत कोल्हापूरचा राजा गणपतीचे उत्साहात आगमन झाले. शाहू टॉकीज चौकात माजी खासदार संभाजीराजे छत्रपती आणि मान्यवरांच्या हस्ते यावेळी पूजन करण्यात आले. सव्वाशे वर्षांची परंपरा असलेल्या पाटाकडील तालीम मंडळाच्या गणेशाच्या स्वागतासाठी दीड हजारहून अधिक कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले होते. पीटीएमचे ज्येष्ठ कार्यकर्ते विजय देवणे, अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, उपाध्यक्ष राजू ढेरे, सचिव संदीप चव्हाण, संतोष शेट्टी, शरद माळी, संभाजी पाटील, प्रभाकर पाटील, बाळासाहेब चौगुले केले यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते हे उपस्थित होते. मिरवणुकीत उद्योजक सत्यजित जाधव तसेच माजी नगरसेवक आदिल फरास यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते. ढोल पथकासह निघालेल्या या मिरवणुकीत अकरा फुटी आकर्षक गणेश मूर्तीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या गणपती बाप्पाच्या आगमन सोहळ्याला दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मिरवणुकीच्या मार्गावर अनेक जण आगमन सोहळा पाहण्यासाठी थांबल्याने येथील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.